महाराष्ट्रातील विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस च्या अनुषंगानं आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये, अध्यक्षतेमध्ये ही press conference आपण घेत आहोत. सर्वांना माहितीच आहे की वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि या निवडणुकीसाठीची प्रचार करण्याचा कालावधी आज दुपारी तीन वाजता संपुष्टात आला आहे. जाहीररित्या उमेदवारांना यापुढे प्रचार करता येणार नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये आचारसंहिता ज्यावेळेसपासून लागू झाली त्या आचारसंहितेच्या लागू झाल्यापासून जे आचारसंहिताचे जे उल्लंघन आढळून आलेले आहे आणि निवडणुकीमध्ये जे गैरप्रकार आढळून आलेले आहेत त्याचा खालीलप्रमाणे आहे. सदुसष्ट आरमोरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे स्थिर पथक आणि फिरते निगराणी पथक होतं, या पथकाकडून अंदाजे दोनशे एकोणावीस लिटर दारू ज्याची किंमत एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद होती आणि इतर साहित्य म्हणजे वाहन आणि इतर जे साहित्य आहे यांची किंमत एक लाख पंचेचाळीस हजार आता एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकोणनव्वद या रकमेची जप्ती करण्यात आली आणि या प्रकरणात पाच प्रकरणं आहेत आणि पाच गुन्हे दाखल झालेले आहेत. विधानसभा मतदारसंघ अडुसष्ट गडचिरोली अंतर्गत या एस एस टी आणि एफ एस टी पथकाकडून चार लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस रुपयाची जप्ती करण्यात आली. दहा प्रकरणामध्ये दहा गुन्हे दाखल आहेत. तर अहेरीमध्ये अशाच प्रकारच्या पथकाकडून जवळपास तीनशे नव्याण्णव म्हणजे चारशे लिटर दारू आणि इतर साहित्य मिळून पाच लाख दोन हजार चारशे असे एकूण चौदा लाख पंधरा हजार एकशे चाळीस रुपयाची जप्ती करण्यात आलेली आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये तेरा प्रकरणात अकरा गुन्हे दाखल आहेत. तर या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण एकवीस लाख सव्वीस हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये या रकमेची जप्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर आपण एक्साईज आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडून जे काही इंटरसेप्शन आणि सीझर आहे त्याचा जर आकडेवारी पाहिली तर त्याच्यामध्ये एक कोटी एकावन्न लाख तीस हजार सहाशे पंधरा रुपयाची जप्ती करण्यात आलेली आहे. चारशे सत्याऐंशी प्रकरण आहेत आणि या चारशे सत्याऐंशी प्रकरणापैकी चारशे अकरा प्रकरणी गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे निवडणूक कामाच्या कर्तव्यामध्ये कसूर केल्याप्रकरणी अहेरीमध्ये पाच व गडचिरोलीमध्ये एक असे एकूण सहा कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत निवडणूक कलमांतर्गत. तर ही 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 सध्याची पोझिशन आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या तीन दिवस आधीपासून पथके ही मतदान केंद्राकडे रवाना होतात. सुरुवातीला ते बेस कॅम्पला पोहोचतात. इंटरमिडिएट स्ट्रॉंग रूम आपल्याकडे मान्यता मिळालेली आहे आणि तिथून मतदानाच्या दिवसापर्यंत सकाळी मॉक पोलपर्यंत ही आपापल्या निश्चित करण्यात आलेल्या मतदान केंद्रापर्यंत ही पथकं पोहोचतात. तर कालपासून ही पथकं रवाना होण्यास सुरुवात झालेली आहे आणि कालच्या तारखेमध्ये शहात्तर पथकं ही अहेरी मतदारसंघामधून रवाना झाली होती आणि सर्वच्या सर्व पथकं ही हेलिकॉप्टरने रवाना झाली. हेलिकॉप्टरच्या नियोजनामध्ये ती पथकं येत होती आणि आज आरमोरी विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे तीस पथकं रवाना झालेली आहेत. गडचिरोली विधानसभा मतदारसंघामध्ये सत्याऐंशी तर अहेरीमध्ये एकशे सतरा असे टोटल तीनशे चौतीस पथकं रवाना झालेली आहेत. म्हणजे काल शहात्तर पथकं रवाना झाली आणि आज तीनशे चौतीस पथकं रवाना झालेली आहेत. उद्याचं नियोजन चारशे दहा पथकांचं.
तर टोटल पथक
नऊशे नऊशे बहात्तर.
ट्रॅकिंग सोडून नऊशे बहात्तर केंद्र मतदान केंद्र पैकी नऊशे बहात्तर पथक. हेलिकॉप्टर किती? हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टर ते दोनशे अकरा.
हेलिकॉप्टर दोनशे फुट.
दोनशे अकरा पथक, दोनशे अकरा पोलिंग स्टेशनसाठी इंडियन जातात. नऊशे दोनशे अकरा.
हेलिकॉप्टर आपल्याकडे बाहेर
पाच आले आहे. तीन इंडियन एअरफोर्सचे तीन आणि इंडियन आर्मीचे, भारतीय लष्करचे दोन.
इंडियन फोर्सचे.
भारतीय वायुसेनेचे तीन आणि भारतीय लष्करचे दोन.
आर्मीचे दोन, एअरफोर्सचे तीन आणि आर्मीचे दोनशे पाच.
हे चारशे अकरा गुन्हे दाखल आहेत पॉलिटिकल पार्टीचे विरुद्ध.
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये ज्या काही इलिगल गोष्टी सापडतात त्यांचा मोटिव्ह इलेक्शन पर्पजसाठी असतो असं गृहीत धरूनच आपण गुन्हे दाखल करतो. तो तपासाचा भाग झाला की पुढे काय होईल, परंतु जे काही बेकायदेशीर आढळून आलं,
कॅश सापडली असेल, दारू सापडली असेल किंवा आणखी ज्या काही वस्तू ज्या बॅन आहेत त्या सापडल्या असतील तर त्याच्या संबंधित गुन्हे. म्हणजे एखाद्या उमेदवाराने रात्री दहा नंतर प्रचार केला असेल तर तो याच्यात नाही आहे.
जप्त करण्यात आलेली कॅश पण
ते तो आता तपासाचा भाग आहे. आता कसं कसं आहे की समजा दहा लाखाच्या वरती जर कॅश सापडली असेल तर ती इन्व्हेरिएबली इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्ही बोलतो आणि त्यांची सगळे करून ते तपास करतात त्यांचं की कुठून आली काय असेल. नंतर त्यांनी तपासात आलं की बाबा हे बरोबर आहे, तुम्ही काढून आणली होती, व्यापारी माणूस आहे, पेट्रोल पंप आले आहे, तर व्यापारी लोक दहा लाख रुपये काही फार मोठी गोष्ट नाही, पण ते सोडतात की त्यांचे प्रोटोकॉल त्या पद्धतीने. तर दहा लाखापेक्षा कमी जर असेल तर मग आणखी टीम दिसते, ते सगळे पुरावे पाहते की यांनी कुठून आणली, बँकेतून विड्रॉलचे काही असतं किंवा एखाद्या व्यापाऱ्याची कॅश असेल त्यांनी त्याचे पुरावे दिले, मग आपण रिलीज करतो तसं. पण आपण ते करून त्याचा गुन्हा दाखल करायचा असला तर गुन्हा दाखल करतो. जर त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, पुरावा नसला त्याच्याकडे काही मग तो गुन्हा दाखल करतो.
तर आपल्याकडे संवेदनशील मतदान केंद्र किती आहेत?
हा, संवेदनशील फक्त पंधरा आहेत आपल्याकडे, ज्याला क्रिटिकल म्हणतो आपण.
संवेदनशील नाही का?
ते क्रिटिकल म्हणजे कसं की भारत निवडणूक आयोगाने ज्या काही क्रायटेरिया ठरवल्या मागच्या वर्षी, मागच्या इलेक्शनमध्ये, पाच इलेक्शनमध्ये नव्वद टक्के जर मतदान एकाच कॅन्डिडेटला झालं असेल, पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त मतदान झालं असेल, किंवा जिथे दहा टक्केपेक्षा कमी मतदान झालं असेल, किंवा जिथे मतदानच झालं नाही, दंगल झाली असेल, तर असे जे मतदान केंद्र आहेत तर त्याला आपण संवेदनशील अशा पाच सहा कॅटेगरी आहेत, तशा आपल्याकडे फक्त पंधरा आहेत. बाकी सेन्सिटिव्ह आणि हायपर सेन्सिटिव्ह जे आहेत नक्सल याच्याने ते वेगळे, ते ती संख्या जास्त आहे.
संवेदनशील एकशे अठ्ठावन्न आहे आणि अतिसंवेदनशील दोनशे नऊ,
म्हणजे हे नक्सल सेन्सिटिव्हिटी म्हणून आहे.
क्रिटिकल पंधरा.
सेन्सिटिव्ह, हायपर सेन्सिटिव्ह म्हणतो. आणि क्रिटिकल म्हणजे हे जे चार पाच क्रायटेरिया आता सांगितलं तुम्हाला आयोगाच्या ठरावानुसार, त्याच्यानुसार फक्त पंधरा आहे.
अ, सर, ते आज तीनच्या नंतर जाहीर प्रसार सभेला बंदी आली, पण ती गुप्त प्रसार करतात काही उमेदवाराच्या पार्टीवाले, तर त्याचा त्याच्यावर काही कारवाई आहे का?
नाही बघा, कसं आहे की गुप्त प्रचार त्याला त्याला परवानगी कसं आहे, तर जमावबंदी ऑलरेडी आहे की पाच पेक्षा कमी लोक आता समजा डोर तुम्ही उमेदवार आहे, तुम्ही आता माझ्या घरी आले प्रचार करत असेल तर त्याला मनाई नाहीये, फक्त तेच पोस्टर, बॅनर, भोंगा बिंगा जे काही ट्रेडिशनल पद्धती आहे प्रचाराची ते काय करतायत,
हं. हां. हं. हां, हां.
जाहीररित्या प्रचार नाही करत.
अच्छा, अच्छा.
जाहीर प्रचार नाही करतायत.
हां.
तुम्ही जाऊ शकता, तुम्ही इथं बसलेल्या प्रत्येकाच्या घरी जाऊ शकता की बाबा मी उमेदवार आहे, मला मत द्या, ते that is allowed.
अच्छा, अच्छा. हं.
त्याच्यात कुठला काही भंग नाही राहिला ना.
हं, हं, हं.
आपण ते फक्त पैसे बिशे घेऊन जाऊ नका,
हां, तोच विषय झाला.
ते कधीच नाही करतायत.
हां.
तसे जर दिस- निदर्शनात आलं तर, म्हणजे जनरली तसं निदर्शनात आलं तर मग त्याच्यावर काय कारवाई?
हा हा नाही, ते ते- त्या- त्याला त्याचा गुन्हा नाही होणार. त्याच्यावर कारवाई त्याला त्याच्यावर कारवाई होईल.
हा
मग समजा जर कोणी पाचपेक्षा जास्त लोक जमले आहे, मिरवणूक काढली आहे, मिरवणूक वगैरे नाही काढता येत.
हा एखाद्या गावामध्ये जसं हा हम्म हम्म. चालते तसं.
मिरवणूक म्हणजे जाहीर प्रचार झाला ना,
हम्म हम्म.
त्याला बंदी आहे.
ठीक आहे मग.